दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरात मोटरसायकल चोरी आणि चेन स्नॅचिंगचे प्रमाण वाढत असल्याने police आयुक्त संदीप कर्णिक यांनी प्रभावी स्टॉप अँड सर्च, नाकाबंदी आणि टवाळखोर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. उपनगर police स्टेशन हद्दीत वरिष्ठ police निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी या कारवाईला चांगलीच गती दिली. 19 डिसेंबर रोजी पालढाबा Nashik पुणा हायवेवर उपनगर पोलिसांनी स्टॉप अँड सर्च मोहिमेदरम्यान एक संशयित इसम विना क्रमांकाची पॅशन मोटरसायकल घेऊन जात असताना अटक केला. पोलिसांनी त्याचा पाठलाग करून त्याला पकडलं आणि या चौकशी दरम्यान त्याच्याकडून चोरीच्या 10 मोटरसायकली आणि 4 मोबाईल जप्त केले. चोरीच्या मोटरसायकली गंगापूर, सातपूर उपनगर, पंचवटी आदी ठिकाणांहून चोरल्याचे उघडकीस आले. आरोपीचे नाव अनिकेत उर्फ अंड्या पप्पू शार्दूल असून तो एक अट्टल गुन्हेगार आहे. आरोपीने चोरलेल्या मोटरसायकली ग्रामीण भागातील गरजू लोकांना विक्री करण्याचा प्रयत्न केला होता. उपनगर पोलिसांच्या या कारवाईमुळे 10.40 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या यशस्वी कारवाईसाठी वरिष्ठ police निरीक्षक जितेंद्र सपकाळे आणि त्यांच्या गुन्हे शोध पथकाचे विशेष कौतुक करण्यात आले आहे. आरोपी विरुद्ध विविध police ठाण्यांमध्ये गुन्हे दाखल आहेत आणि सध्या त्याच्यावर police कोठडीत कसून चौकशी सुरू असल्याचं API Suryavanshi यांनी यावेळी सांगितलंय.
Nashik शहर police आयुक्तालय हद्दीमध्ये दिवसेंदिवस मोटरसायकल चोरी आणि चेन स्नॅचिंगचे गुन्हे वाढत असल्याने माननीय श्री police आयुक्त संदीप कर्णिक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच police उपायुक्त श्रीमती मोनिका मॅडम, सहाय्यक police आयुक्त Nashik रोड विभाग डॉक्टर भारी सर यांच्या वेळोवेळी मार्गदर्शनाखाली police आयुक्तालय हद्दीमध्ये स्टॉप अँड सर्चची प्रभावीपणे कारवाई सुरू असताना दिनांक 19/12/2024 रोजी आम्ही व आमचे पथक उपनगर police स्टेशन हद्दीमध्ये माननीय police निरीक्षक श्री सपकाळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली स्टॉप अँड सर्चची कारवाई करत असताना पालढाबा येथे आमची टीम आणि आम्ही कारवाई करत होतो. त्यावेळेस आमच्यासोबत police हवालदार लखन, police हवालदार 332 शेख, तसेच जयंत शिंदे, सौरभ गवळी, गौरव गवळी असे सर्व अंमलदार कारवाई करत असताना एक पॅशन प्रो मोटरसायकलवर विना नंबरची गाडीवर एक इसम संशयितरित्या येताना दिसून आल्याने police हवालदार लखन यांनी त्याला अडवण्याचा प्रयत्न केला असता तो पळू लागला. त्यावेळेस त्यांनी मोठ्या शिताफीने त्याचा पाठलाग करून त्याला पकडले. त्याचा पाठलाग करून त्याला पकडल्यानंतर त्याच्या गाडीची पडताळणी केली असता सदरची विना नंबरची गाडीबाबत police स्टेशन उपनगर येथे गुन्हा दाखल असण्याची माहिती मिळाल्याने त्याचा आम्ही त्याला ताब्यात घेऊन त्याचा पूर्ण अभिलेख तपासला असता त्याच्याविरुद्ध Nashik शहर व गंगापूर police स्टेशन हद्दीमध्ये विविध प्रकारचे गुन्हे दाखल असून तो Nashik गंगापूर police स्टेशन येथे एका गुन्ह्यात वॉन्टेड असल्याची माहिती मिळाली. त्याचे संपूर्ण नाव अनिकेत पप्पू शार्दूल उर्फ अंड्या, राहणार गंगापूर असे असून त्याला आमच्याकडील दाखल गुन्ह्यामध्ये अटक करून अटकेदरम्यान त्याला अधिक कसोशीने त्याच्याकडे तपास केला असता त्याने Nashik शहरमधील विविध police स्टेशन येथून चोरी केलेल्या, वर्षभरामध्ये चोरी केलेल्या एकूण 10 गाड्या मिळून आल्या आहे. तर त्यामध्ये सर्व गाड्या सध्या जप्त करण्यात आल्या असून तसेच त्याच्या अंगझडतीमध्ये 4 मोबाईलसुद्धा मिळून आले आहे. ते मोबाईलसुद्धा त्यांनी गंगापूर police स्टेशन हद्दीमधून चोरी केली असल्याचे ओढल्याची त्यांनी माहिती दिली आहे. पुढील तपास माननीय police आयुक्त संदीप कर्णिक साहेब, police उपायुक्त परिमंडळ 2 श्रीमती मोनिका मॅडम, सहाय्यक police आयुक्त डॉक्टर बारी सर, police निरीक्षक श्री सपकाळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे पथक करत आहेत.
अशा प्रकारे उपनगर पोलिसांची ही यशस्वी कारवाई Nashik शहरातील गुन्हेगारीवर अंकुश आणण्यास मदत करेल. दिनेश पगारे, दक्ष न्यूज, Nashik.